आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोन आमदार सोडल्यास उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जवळपास ऐंशी टक्के जे उरलेले माजी नगरसेवक आहेत ते आमच्या संपर्कात आहे. दसरा मेळावा झाला की आम्ही त्यांना दणका देणार आणि या सर्वांचा प्रवेश पक्षामध्ये शिवसेनेमध्ये होऊन जाणार आहे. आदरणीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व लोक काम करायला तयार आहेत, कारण त्या ठिकाणी ते संजय राऊताला सर्व कंटाळलेले आहेत आणि त्या संजय राऊतामुळे त्या उबाठाचा सत्यानाश झालेला आहे आणि आता पूर्ण पक्ष नेस्तनाबूत होणार आहे.
शिवसेनेची काळजी करणारे, शिंदेकडे गेलेले, पण अजूनही ज्यांचा शिवसेनेत जीव अडकलेला आहे आणि शिवसेनेची काळजी करतायत, असे कदाचित फक्त दोन तीनच लोक आहेत का? म्हणजे नरेश म्हस्के, अनिल बोंडे, तर अशीच लोक फक्त आहेत का? पण आता मला नव्याने कळलं की या सगळ्या काळजीवाहू लोकांमध्ये कृपाल तुमानेंची सुद्धा भर पडलेली आहे. आता तुमाने जेव्हा म्हणतायत की दोनच लोक राहतील आणि सगळे लोक जातील, तर बाकीच्यांचं काही मला माहीत नाही, पण सामच्या माध्यमातनं मला हे फार जबाबदारीनं आणि नम्रतेनं आवाहन करायचंय कृपाल तुमानेची. जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळे लोक निघून जाणार आहेत तर सगळ्यांचं सोडून द्या. मला फक्त पाच आमदारांची नावं तुमानेंनी कळवावीत. पाच आमदारांची नावं तुमानेंनी जाहीर करावीत, म्हणजे आम्ही मान्य करू की तुमानेंचा दावा खरा आहे. अन्यथा कृपाल तुमानेंनी आपल्या बालिश आणि बेजबाबदार वक्तव्यासाठी जाहीर माफी मागावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.